आजचा परिक्रमेतला 9वा दिवस. शुभ सकाळ आणि नर्मदे हर. आपण सिद्धेश्वर आश्रममधून आत्ता निघालेलो आहोत आणि हे असं व्ह्यू आहे, असं मंदिर आहे. हां, शुभ सकाळ. आजचा परिक्रमेचा 9वा दिवस आणि आपण सिद्धेश्वर आश्रममधून निघालो. सकाळी 6 वाजता निघालो. आता पुढील आश्रम 8 किलोमीटर आहे आणि आपण बघूया कसा मार्ग आहे. काल आम्ही सिद्धेश्वर मंदिरच्या तिथून राजघाटी मार्गातून जाणार होतो मैयाच्या किनारी, पण तिथे डूब क्षेत्र झालेलं असल्यामुळे तिथला रस्ता बंद झाला आहे. मग इथून रोडनी जावं लागतं. मैयाचं पाणी खूपच वाढत चाललं आहे. सर्व ठिकाणी डॅम झालेत, त्याच्यामुळे पाणी वाढले आणि सर्व डूब क्षेत्र झालेलं आहे आणि त्याच्यामुळे किनारी जाण्याचा मार्ग बंद झालेला आहे. असं रोडवरून जावं लागतं. इथून मैया जास्त दूर नाही आहे, जवळच आहे, पण तिथून जाण्याचा मार्ग बंद झालेला आहे. सूर्यदर्शन झालेलं आहे आणि आपण पुढे भोवती आश्रममध्ये निघालेलो आहोत आणि इथून ते 10 किलोमीटर आहे. हे भोवती नदीचं ब्रिज आहे आणि ही नदी आहे आणि डॅमचं पाणी या नदीला मिळतं. आपण नर्मदे हर.
नर्मदे हर।
आपण सिद्धेश्वर आश्रमपासून निघालो होतो, बडवानीपासून. तर आपल्याला रस्त्यामध्ये काहीच बालभोग नव्हतं मिळालेलं. तर आपल्याला हे बाबाजी आहेत, त्यांनी आपल्याला
सौरभ गंगराड़े बड़वानी से, पापा जी रामेश्वर जी गंगराड़े।
हे बाबाजी नेहमी दररोज परिक्रमावासियांसाठी बालभोग घेऊन येतात आणि खूप अशी छान सेवा, छान वाटलं.
धन्यवाद माता जी.
नर्मदे हर.
बड़वानी से बोरखेड़ी डेली चलित सेवा रहती है.
अच्छा,
जाने में पुलाव वितरित करते हैं और आने में फल वितरित करते हैं डेली. आज 27वां दिन है.
अच्छा, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. सगळे असे बालभोग घेत आहेत.
हाँ हाँ,
नर्मदे हर, नर्मदे हर. आणि खूप छान वाटलं.
धन्यवाद. मैं ही बनाता हूँ सुबह उठ के.
आप ही बनाते हो?
जी जी जी.
वाह, नर्मदे हर, माँ का आशीर्वाद है.
नर्मदे हर. नर्मदे जी, धन्यवाद.
बडवानी से ना आप?
जी जी माता जी.
बहुत आनंदमय, आनंदमय.
नर्मदे. Thank you, thank you.
सबने बाल भोग किया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे.
आपण आता भोवती या आश्रमामध्ये निघालेलो आहोत आणि इथून तो 8 किलोमीटर आश्रम आहे. आणि असं हे थोडं आता पहाडी क्षेत्र चालू झालंय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे हर. पाल्या गाव आणि तिथे हनुमानाचं मंदिर आहे आणि सुंदर असं पाल्या गाव आहे. इथून भोवती 6 किलोमीटर आहे. आपण भोवती आश्रमामध्ये दुपारचं भोजन प्रसादी करणार आहोत. आपण आता भामटा गावामध्ये आलोय. आदिवासी गावात सर्व हे पुनर्वसनवाले आहेत. आणि भामटा आपल्याला 4 किलोमीटर अजून चालायचं आहे. सकाळचे 9:30 झालेत. सुंदर गावं आहेत तिकडचे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण भोवती आश्रममध्ये पोहोचलोय.
आता आम्ही भोवती आश्रममधून 1 किलोमीटर पुढे आलो आणि आता आम्हाला मोरटक्क्याला जायचं आहे. तर बघूया पुढचा प्रवास कसा होतोय. आणि थोडंसं विश्रांती केली 5 मिनिटं आणि निघालो आम्ही.
इकडे मारा. नर्मदे हर,
हा तिकडे पण
नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर. आपण आता भोवती आश्रममधून भोजन प्रसादी घेतल्यानंतर पुन्हा मार्गस्थ झालेलो आहोत आणि आपण आत्ता पुढे 10-1 किलोमीटर मोरटक्का आहे, त्या मोरटक्का आश्रममध्ये आपण जाणार आहोत. आणि प्रवास चालू आहे. दुपारचे 2 वाजलेत आणि आपण मार्गस्थ झालो. आणि तिथे आदिवासी एक गृहस्थ आहेत, त्यांची फॅमिली, 2 मुलं, बायको आणि त्यांची आई, हे खूप गरीब लोक आहेत, परंतु आपल्याला सर्वांना ते भोजन प्रसादी स्वतःच्या खर्चाने, कोणी त्यांना मदत करत नाही, कोणी काही करत नाही, तरीसुद्धा ते इतकं त्यांना मैयाची कृपा आहे आणि ते सगळ्यांसाठी भोजन प्रसादी करत असतात. आता त्यांनी दुपारी आम्हाला लापसीचा दलिया बनवून दिलेला आणि तो सगळ्यांना खाऊ घातला आणि सगळ्यांनी तो आवडीने खाल्ला आणि सगळे पुन्हा मार्गस्थ झाले, सगळे परिक्रमावासी निघाले आणि आता मोरटक्क्याच्या मार्गावरती आहेत. बघूया पुढे कसं मार्ग आहे आणि किती वेळ लागतोय. नर्मदे हर.
आता आपल्याला मोरटक्का 4 किलोमीटर आहे आणि सर्व परिक्रमावासी निघालेत आणि एक रिक्षावाला बाबाजी मिळाले, त्यांनी सगळ्यांचे ओझे घेऊन गेलेत आश्रममध्ये. त्याच्यामुळे सगळे लोक थोडेसे हलके झालेत, पण ते आता ओझं घेऊन चालायची सवय झालेली आहे ना, तर थोडंसं असं वेगळं वाटतं. नर्मदे हर, नर्मदे हर. 4 वाजलेत आणि सर्व परिक्रमावासी मोरटक्क्या आश्रममध्ये निघालेत. अजून थोडं 1 तासाने मोरटक्का आश्रम येईल, तिथे आम्ही विश्राम करणार आहोत.